Thank you thank you. आणि तुम्हाला देखील खूप देव सुखी ठेवो भरभरून. ताई कुठे गेली ताई? अगं इकडे असू दे. <laughs> तुला देखील खूप देव सुख देव हो, भरभरून सुख सुख देव आणि आपला आपला सोन्याचा संसार असा गुण्या गोविंदाने नांदो, गुण्या गोविंदाने. होय की नाही बाबा? बाबा आमचा सोन्याचा संसार हो हो हा हा हम्म, हम्म. आमचा सोन्याचा संसार जणू प्रेमाचा सागर. आमचा सोन्याचा संसार जणू प्रेमाचा सागर. मज भासती हे घर स्वर्गा सुंदर. मज भासती हे घर स्वर्गा हुनी सुंदर. आमचा सोन्याचा संसार जणू प्रेमाचा सागर. आमचा सोन्याचा संसार जणू प्रेमाचा सागर. मज भासती हे घर स्वर्गा हुनी सुंदर. मज भासती हे घर स्वर्गा हुनी सुंदर. आमचा सोन्याचा संसार. धागे जुळले मना मनाचे, नाते आपुले साता जन्माचे. हो नाते जुळले मना मनाचे, नाते आपुले साता जन्माचे. कधी बंधन हे मायेचे, स्पंदन एकच हृदयाचे. कधी बंधन हे मायेचे, स्पंदन एकच हृदयाचे. आलं प्रेमाला बहर. आमचा सोन्याचा संसार जण प्रेमाचा सागर. आमचा सोन्याचा संसार जण प्रेमाचा सागर. मज भासती हे घर स्वर्गा कुणी सुंदर. मज भासती हे घर स्वर्गा कुणी सुंदर. आमचा सोन्याचा संसार.
आपण सगळे राहू संगतीने, नांदू आम्ही गुणा गोविंदाने. हो, आपण सगळे राहू संगतीने, नांदू आम्ही गुणा गोविंदाने. जगू एकमेकासाठी आम्ही सारे पाठोपाठी, जगू एकमेकासाठी आम्ही सारे पाठोपाठी. कधी नको अंतर, आमचा सोन्याचा संसार जणू प्रेमाचा सागर. आमचा सोन्याचा संसार जणू प्रेमाचा सागर. मज भास हे घर स्वर्गा हुनी सुंदर, मज भास हे घर स्वर्गा हुनी सुंदर. ला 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 ला.
वा पोरा, खूप छान गाणं म्हटलं
छकुल्या,
किती छान ऐकलं का?
छकुल्या, घे फोटो.
हा ताई, ताई, दे, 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 दे.
बघ बघ
अरे माझा दोघांचा फोटो बाबा, किती छान दिसताय तुम्ही.
छकुल्या. हो ना,
हा, काय ताई, ताई, ताई,
खूप छान छकुल्या.
काय ताई?
हे बघ, तुला जेव्हा कधी एकटं असं वाटेल ना, तेव्हा तू या या फोटोकडे बघायचं.
हं? हं?
तेव्हा तुला या फोटोकडे बघितल्यावर खूप हिंमत मिळेल रे.
होय ताई, होय ताई, मी या फोटोला नेहमी आपल्याजवळ म्हणजे शाबूत ठेवेन, जपून ठेवेन. हा, आणि जेव्हा जेव्हा मला बाबा तुमची आठवण येईल ना, तेव्हा तेव्हा मी या फोटोकडे बघत राहणार. तुमची आठवण जेव्हा जेव्हा काय नेहमीच येणार, क्षणोक्षणी येणार.
हो.
जेव्हा जेव्हा मला देवाची आठवण येईल तेव्हा तेव्हा मी या फोटोकडे बघेन.
बरं मी काय म्हणतो, आता हा फोटो नीट जपून ठेवून दे.
हो
हो.
हम्म, जपून ठेव, जपून छान ठेवून दे.
ताई, मी या फोटो ठेवतो छान. हो
जा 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 रे, जपून ठेव.
हो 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 हो.
छान ठेव. चला बाबा, मला सुद्धा कॉलेजला जायला वेळ.
ताई, तू माझं दप्तर दे, माझं दप्तर दे.